विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकसष्ट आणि उतारा क्रमांक बासष्ट ही दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाचे तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली उतारा क्रमांक एकसष्टने सुरुवात करू. तर उतारा क्रमांक एकसष्ट हा उतारा क्रमांक एकसष्ट पाहण्याच्या अगोदर आपण काय करू, त्यातील पाच जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू. म्हणजे त्यानंतर उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला नेमकं या ठिकाणी त्या उतारा उतार्याच्या खालील प्रश्न आपण वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की त्या उतार्याची उत्तरं काय आहेत ते उतारा वाचन करतेवेळी आपल्याला लक्षात येतील. त्यातील पहिला प्रश्न काय आहे, ईश्वराला कोण प्रिय होते? ए स्वतःवर प्रेम करणारा, बी अपंग असणारा, सी सतत प्रोत्साहन देणारा आणि डी लोकांची सेवा करणारा. त्यानंतर प्रश्न क्रमांक बहात्तर हे सॉरी दोन, समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? पर्याय ए अपंगांना खाऊ घालण्याचे, बी अपंगाचा उद्धार करण्याचे, सी अपंगांना मदत करण्याचे, डी अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. त्यानंतर या उतार्यातील प्रश्न क्रमांक तीन, विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? पर्याय ए आहे जनार्दनाला, बी आहे माणसांना, सी आहे अनाथांना, डी आहे बंधुभावाला. प्रश्न क्रमांक चार, अपंगांना काय नको असते? ए कोरडी सहानुभूती, बी बंधुभाव, सी प्रोत्साहन, डी मदत.
त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी एक वचनी शब्द कोणता? पोर, कार्य, पांगळे, डी आहे रोगी. आपण हे पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायांचं वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला काय होईल, या पाच प्रश्नांचं त्या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं सापडतील किंवा आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतील. तर चला उतारा काय आहे आपण वाचन करू. उतारा काळजीपूर्वक समजपूर्वक उतारा वाचन करू. का आहे उतारा विद्यार्थी मित्रांनो? जनार्दन रूपी जनार्दनाची जो मने भाव मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. जनार्दन म्हणजे जनता, लोक. जनतारूपी जनार्दनाची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. आज या जगात अशी लक्षावधी माणसे आहेत की त्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. कुणी किरकोळ आजारी, कुणी रोगी, कुणी लुळे तर कुणी पांगळे, आंधळी, बहिरी, मुकी, मागासलेली अनाथ पोरं. समाजात अशांना कुणी जवळ करीत नाही, पण त्यांना विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते. कुणाला? जे लुळी पांगळी लोक आहेत त्यांना विजय मर्चंट काय होते? देव वाटत होते. पण विजय मर्चंट यांनी या जनतेलाच देव मानले. विजय मर्चंट यांनी कुणाला देव मानले? या जनतेलाच देव मानले. कोणती जनता? ते ज्यांची सेवा करत होते त्यांना. अशा असहाय्य समाजाची सेवा करणे, त्यांना मदत करणे, त्यांचा उदा उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे, त्यांच्या उदास जीवनात उत्साह निर्माण उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. कुणाचे? समाजसेवकाचे. त्यांना स्वावलंबी बनवण्याचे, आत्मनिर्भर बनवणे हेच महत्त्वाचे कार्य आहे. त्यांना कोरडी सहानुभूती नको, त्यांच्या उद्धाराची आच नको, तर त्यांना जवळ करणारा, सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा. त्यांना काय कोरडी सहानुभूती नको असते, बरोबर आहे. तर पहे आपल्याला इथे एक दिलंय, जनतारूपी जनार्दनाची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. तर चला आपण हा उतारा वाचन केलेला आहे. आता या उतार्यातील प्रश्न क्रमांक एक का आहे आपण अभ्यासूया. एक एका प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी अभ्यासू. प्रश्न क्रमांक एक का आहे? ईश्वराला कोण प्रिय होतो? पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे, ईश्वराला जनतारूपी जनार्दनाची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय होतो. पहा, मग प पर्यायाचं वाचन करू याच्या. ये आहे स्वतःवर प्रेम करणारा ईश्वराला प्रिय होतो का? नाही. अपंग असणारा नाही. सतत प्रोत्साहन देणारा नाही. लोकांची सेवा करणारा, तर लोकांची सेवा करणारा हा ईश्वराला प्रिय होतो. लोकांची सेवा करणारा हा ईश्वराला प्रिय होतो. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. बऱ्याच विद्यार्थ्यांचं पर्याय क्रमांक डी हे उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. सई, मी क्लास करत आहे पण मी उत्तर टाकत नाही, माझे नाव चुकीचे आहे. चला, लोळे, खडसे, काळे, भगत, रावळे, अनुज, जान्हवी, ऋतुराज, आराध्या, चंदेवार, सोनवणे, शिर्के, ठोकरे, अश्मिरा, ठोके, गौतम, बनसोड, किशोर, गित्ते, दळवे, अथर्व. छान. चला, बऱ्याच खूप विद्यार्थ्यांचं. अर्णव, संस्कृती, जाधव, कार्तिक, चेंडके, सानप, हेरकर, गवारे. छान. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक दोन, समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? पर्याय आहे अपंगांना खाऊ घालण्याचे आहे का, अपंगांचा उद्धार करण्याचे, अपंगांना मदत करण्याचे, अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. तर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की जीवनात उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य काय आहे? अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे, त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचे हे महत्त्वाचे कार्य आहे. प्रश्न क्रमांक दोन, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. जान्हवी, लोळे, मुंगुसवाडे, येड, वेदिका येडले, खडसे, पार्थ, संस्कृती, खेडकर, सई, ऋतुराज, आराध्या, तट, गवारे, जाधव, भोसले, नागरे, अनुष्का, चेंडके, आराध्या. सर मला चार्टवर उत्तर पाठवता येत नाहीत. आता तुला हे पाठवता आलं आणि ते उत्तर कसं पाठवता येत नाही बाळा?
आठ, अनुष्का, युवान, मनवर. चला, रविवारी झालेल्या जम्बो टेस्टचे उत्तर उद्या सकाळी सहा वाजता आपल्याला, उद्या रविवार आहे, उद्या सकाळी सहा वाजता त्याचं घेण्यात येईल आणि उद्या दहा वाजता दुसरी जम्बो टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? जना पर्यायी आहे जनार्दनाला, बी आहे माणसांना, सी आहे अनाथांना, डी आहे बंधुभावाला. तर विजय मर्चंट यांनी देव कोणाला मानले? पहा, या ठिकाणी आपण अंडरलाईन केलेलं आहे. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी या जनतेलाच देव मानले. कुणाला देव मानले? तर त्यांनी अनाथांना देव मानले. ज्यांना जी लुळी पांगळी आहेत, रोगी आहेत, त्यां बहिरी आहेत, मुखी आहेत, अशांना विजय मर्चंट यांनी काय केलेलं आहे? देव मानलेला आहे. म्हणजे अनाथांना, ज्यांना कोणी नाही अशांना विजय मर्चंट यांनी देव मानलेला आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. जान्हवी, वेदिका, सगर, दडस, लोखंडे, अत्तार, अनुष्का, अश्मिरा, संस्कृती, गडाख, अनुष्का, चाटे, चेंडके, अनुज, मुंगुसवाडे, नागरे, अर्णव, आंबोरे, नागरे, आराध्या, पार्थ, खटोळे, हेरकर, माळी, डिगोळे, युवान, जाधव, चिमनकर. चला छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लह पाहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक चार, अपंगांना काय नको असते? कोरडी सहानुभूती, बंधुभाव, प्रोत्साहन, मदत. अपंगाला बंधुभाव नको असतो का? असतो, पाहिजे असतो. प्रोत्साहन पण पाहिजे असतं, मदत पण पाहिजे असते. पण अपंगांना कोरडी सहानुभूती, उगं तुझं हे काम करतो म्हणायचं, तुला असं करतो तसं करतो, कोरडी सहानुभूती ही अपंगाला नको असते. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक ये हे उत्तर येईल. शेवटून दुसऱ्या ओळीमध्येच आहे, त्यांना कोरडी सहानुभूती नको असते. त्यांना कोरडी सहानुभूती नको असते. पर्याय ए. प्रश्न क्रमांक चार, उत्तर पर्याय क्रमांक ए. खोडके, पुरी, संस्कृती, अनुष्का, दडस, मनवर, माळी, खडसे, जाधव, गित्ते, चिमनकर, आळणे, आराध्या, भोसले, कांबळे, युवान, सोनवणे, अथर्व, छान, व्हेरी गुड, सर्वांचे अभिनंदन. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. चला, पाचचं उत्तर कोणतरी दिले, देऊ नका आत्ताच. तुम्हाला प्रश्न दिसला म्हणजे उत्तर देऊ नका. जे चाललंय तिथं जाऊ आपण, घाई करू नका. गांगुर्डे, काळे, बनसोड, खडसे, माधवी, गौरी, नलावडे, रेडे. चला अर्णव. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. पुढीलपैकी एक वचनी शब्द कोणता? पोरं एक वचनी आहे का? आपण समजा एक ते पोर आहे, एक एक वचनी म्हणजे एक, आणि एकापेक्षा जास्त असतील तर त्याला आपण अनेक वचनी म्हणतो. मग पोरं हे एक वचनी शब्द आहे का? नाही. तीन पोरं, चार पोरं, दहा पोरं, तिथं पोरं थांबलेली आहेत म्हणजे एकापेक्षा अनेक आहेत. कार्य, कार्य हे एक वचनी आहे का? पांगळे, पांगळे म्हणजे पांगळा एक वचनी, पांगळे अनेक वचनी. रो रोगी हा एक वचनी पण आहे, अनेक वचनी. रोगी अनेक वचनाला सुद्धा रोगीच हा शब्द येतो. तर इथं कार्य पर्याय क्रमांक बी, प्रश्न क्रमांक पाच, पर्याय क्रमांक बी हा एक वचनी शब्द आहे, कार्य. उत्तर काय आलं? कार्य. इढोळे, वैष्णवी, नागरे, सोनवणे, वेदिका, काटकर, अत्तार, अनुष्का, दळवे, जान्हवी, सई, भगत, बनसोड, हेरकर, दळवे, आराध्या. चला, पाचपैकी पाच ज्या विद्यार्थ्यांची उत्तरं बरोबर आलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं यश परगे या चॅनलकडून मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न, सॉरी पुढचा उतारा आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक दोन आणि आत्तापर्यंतचा आपला हा उतारा क्रमांक बासष्ट आहे. उतारा क्रमांक बासष्ट आहे. तर मग या उतार्यातील पाच प्रश्नांचे आपण काय करू, पाच प्रश्नांचं वाचन करू आणि मग उतार्याकडे जाऊ आपण. पहिला प्रश्न का आहे, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसते? निरभ्र रात्री म्हणजे ज्या पावसा पावसाचं वातावरण म्हणजे ढगाळ वातावरण नाही, निरभ्र आहे, आकाश पांढरं शिपट आहे, निरभ्र म्हणजे पांढरं, तेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसते? तारका सावकाश एका मार्गावरून जात आहेत. बी ग्रह आपापल्या मार्गावरून फिरत आहेत. सी दूरवर तारका लुकलुकत आहेत. डी तारका एकमेकींच्या अगदी जवळ आहेत.
तुम्हाला काय दिसतं? आपण तुम्ही कधीतरी उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या गच्चीवरती झोपायला जातो, त्यावेळेस आपलं लक्ष आकाशाकडे जातं, किंवा संध्याकाळच्या वेळेला जर तुम्ही जर तुमच्या घराच्या अंगणामध्ये जर बसला असाल तर त्यावेळेस तुम्हाला जिथून अंग म्हणजे आकाश दिसतं अशा ठिकाणी जर तुम्ही पाहिलात, निरभ्र आकाश आहे, उन्हाळ्यामध्ये सहसा निरभ्र असतं, त्यावेळेस तुम्हाला काय काय दिसलं हे तुम्ही आठवून बघा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, आजच्या उतार्यातील प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, उतार्यात उल्लेखलेली मजेची वस्तुस्थिती कोणती? पर्याय ए, आकाशाच्या पृष्ठावर तारका चिटकवलेल्या आहेत. बी, तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. सी, ग्रह सूर्याभोवती फिरत आहेत. डी, गुरुत्वाकर्षणाची शक्ती तारकांना आपापल्या ठिकाणी ठेवते. प्रश्न काय आहे? उतार्यात उल्लेखलेली मजेची वस्तुस्थिती कोणती? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण त्या आपल्यापासून खूप दूर आहेत. बी, त्या लुकलुकत असतात. सी, गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने त्या खिळवून ठेवलेल्या असतात. डी, रात्री आकाश निरभ्र नसते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, ती त्यांना एकमेकीच्या वाटेत येऊ देत नाही या वाक्यात ती कोण? ती त्यांना एकमेकीच्या वा वाटेत येऊ देत नाही या वाक्यात ती कोण? नदी, पृथ्वी, स्त्री, गुरुत्वाकर्षणाची शक्ती. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण त्या खूप अंतरावर आहेत. बी, त्या पडत नाहीत. सी, त्यांची सावकाश गती. डी, गुरुत्वाकर्षणाची शक्ती. तर मग या पाच प्रश्नांचं आपल्याला उत्तर शोधण्यासाठी आपण काय करू? उतार्याचं वाचन करू, म्हणजे आपल्याला जेणेकरून या पाच प्रश्नांची उत्तरं या उतारा वाचन करतेवेळी मिळतील. मग उतारा काय आहे पहा. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर सहस्रावधी तारका लुकलुकताना दिसतात. सहस्र म्हणजे हजार, सहस्रावर सहस्रावधी म्हणजे हजारो तारका, सहस्रावधी म्हणजे हजारो तारका तुम्हाला लुकलुकताना दिसतात. त्या जणू काही आकाशाच्या काळ्या पार्श्वभूमीवर चिटकवलेल्या आहेत अशा दिसतात. तुम्हाला आश्चर्य वाटले असेल की त्या एकाच ठिकाणी रात्र रात्र कशा राहतात, त्या खाली का पडत नाहीत. मजेची वस्तुस्थिती अशी आहे की तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत, त्या आपापल्या मार्गावर सावकाश सरकत आहेत. जशी पृथ्वी आणि इतर आठ ग्रह सूर्याभोवती आपापल्या मार्गावर फिरत राहतात. तुम्हाला वाटते की तारका एकाच ठिकाणी असतात कारण तुम्हाला त्या फिरताना दिसू शकत नाहीत. त्यांचे कारण त्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटर दूर आहेत. त्या फिरत असूनही आपल्याला त्या एकाच ठिकाणी आपल्यासारख्या दिसतात. शिवाय गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे, ती तारका फिरत असताना आपापल्या मार्गावर राहतील असे पाहते. ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. कोण? तर गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखले जाणारी एक शक्ती. तर पहा, या ठिकाणी आपण प्रश्न क्रमांक एक का आहे, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसते? तर तेव्हा काय दिसते? तारका सावकाश एका मार्गावरून जात आहेत हे दिसते का? नाही, कारण की आपण त्या तारकापासून खूप दूर असल्यामुळं आपल्याला तारका त्या एका मार्गावरून दुसरीकडे जात असलेल्या दिसत नाही. ग्रह आपापल्या मार्गावरून फिरत आहेत हे दिसते का? फिरलेले दिसते का ग्रह? दिसत नाही. दूरवर तारका लुकलुकत आहेत असलेला आपल्याला दिसते. आपण ज्यावेळेस आकाशाकडे एक चार पाच मिनिट पाहतो त्यावेळेस आपल्याला दिसते की एखादी तारका असे चमकत आहे, त्याला लुकलुकत आहे, म्हणजे त्याचा प्रकाश दिसतो, बंद होतो, असं आपल्याला दूरवर त्या तारका काय आहेत, लुकलुकत असलेल्या दिसतात. प्रश्न क्रमांक ए, पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल त्याचं. एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर तारका लुकलुकत असलेल्या दिसतात. प्रश्न क्रमांक दोन, उतार्यात उल्लेखलेली मजेची वस्तुस्थिती कोणती?
आकाशाच्या पृष्ठावर तारका चिटकवलेल्या आहेत का, हे उल्लेखलेले आहे का? नाही. तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत हे उतार्यामध्ये मजेशीर उल्लेखलेली गोष्ट आहे. पहा, या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. पहा, मजेची वस्तुस्थिती अशी की आहे की तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. म्हणजे या ठिकाणी मजेची वस्तुस्थिती आपल्याला काय दिली आहे? तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. प्रश्न क्रमांक दोन, उत्तर पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे आपल्याला जायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन का आहे? तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण त्या आपल्यापासून खूप दूर आहेत. आपण का पाहत नाही फिरताना त्या तारका? तारका फिरताना आपण पाहू शकत नाही. का पाहू शकत नाही? कारण त्या आपल्यापासून खूप दूर आहेत, त्याच्यामुळं आपल्याला त्या फिरताना दिसत नाहीत. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येतं. प्रश्न क्रमांक तीन, पर्याय क्रमांक ए हे उत्तर येतं. काही जण सी म्हणू लागलेत, तर सी सीचं आपल्याला पुढं त्याचं कारण का आहे गुरुत्वाकर्षण शक्तीचं ते आपण वाचलेलं पण आहे आणि पुढच्या उतार्यामध्ये हे पण आहे. कारण ते आपल्याला गुरुत्वाकर्षण शक शक्तीमुळं ते खाली पडत नाहीत ते, किंवा ते त्यांच्याच मार्गामध्ये फिरतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, ती त्यांना एकमेकीच्या वाटेत येऊ देत नाही. या वाक्यात ती कोण? तर या ठिकाणी दिलेला आहे पहा उतार्यामध्ये, गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे. ती कोण? ही गुरुत्वाकर्षण शक्ती. तारका फिरत असताना आपापल्या मार्गावर राहतील असे पाहते, ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. मग ती कोण? तर ती म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. ती म्हणजे कोण? गुरुत्वाकर्षण शक्ती. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण त्या खूप अंतरावर आहेत म्हणून मार्गावर राहतात का? अंतरावर जरी असल्या तरी ते मार्ग बदलू शकतात. त्या पडत नाहीत, त्यांची सावकाश गती. तर फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण गुरुत्वाकर्षण शक्तीमुळं ते आपापल्या मार्गावर राहतात. आता सूर्याभोवती आठ ग्रह फिरतात, त्याच्यापैकी पृथ्वी पण एक आहे, पण त्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे ते आपापल्या मार्गाने फिरतात, बरोबर आहे. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या.
या ठिकाणी आपले दोन उतारे झालेले आहेत. उतारा क्रमांक एकसष्ट आणि उतारा क्रमांक बासष्ट हे या ठिकाणी आपण अभ्यासलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपल्याला लागलीच एका मिनिटाच्या आत स्कॉलरशिप व सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता या विषयाची चाचणी लागलीच याच चॅनलवरती तुम्हाला त्याची पण लिंक आपण याच ह्याच्यामध्ये दिलेली आहे. नवीन विद्यार्थ्यांसाठी सांगतोय, साडेसात वाजताची जी तासिका आहे ते आपल्याला या ठिकाणी अभ्यासावयाचे आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day. लागलीच एका मिनिटाच्या दुसऱ्या तासिकेकडे आपण जाणार आहोत.